हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेली मलंगगड यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या यात्रेत देशभरातून हजारो भाविक दर्शनासाठी येतात. यात्रेच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, त्यामध्ये अन्नदान सेवा हे विशेष आकर्षण असते. यंदाही या परंपरेला पुढे नेत उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते विजय पाटील यांनी भाविकांसाठी अन्नदान सेवा आयोजित केली. गडाच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणावर भाविकांसाठी अन्नदान करण्यात आले. भाविकांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि विजय पाटील यांचे आभार मानले. या अन्नदान सेवेत समाजसेवक रवी पाटील, युवराज पाटील आणि रुद्रा पाटील यांनीही सहभाग घेतला. त्यांचे अथक प्रयत्न आणि सेवाभावी वृत्तीमुळे कार्यक्रम यशस्वी झाला. भाविकांना प्रसाद म्हणून दिलेले भोजन आणि सेवाभावाचे वातावरण यामुळे भाविकांचे समाधान दिसून आले. मलंगगड यात्रेत अशी सेवा भाविकांना भक्तीच्या मार्गावर नवी ऊर्जा देते. विजय पाटील यांची ही सेवा पुढील पिढीसाठी प्रेरणादायी ठरत असून अशा उपक्रमांमुळे यात्रेचे महत्त्व अधिक वाढत आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra.
खाली चालू केला.
अनेक वर्ष इथे मलंगगडाच्या पायथ्याशी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी सुरू सुरू केलेली परंपरा आज माननीय विजय चाहू पाटील, युवराज पाटील, रवी पाटील यांच्या वतीने अनेक वर्षापासून इथे सेवा या ठिकाणी सुरू आहे.
हर हर महादेव. श्री मलंग बाबा की जय. सालाबाद प्रमाणे याही वर्षी विजय पाटील आणि परिवार यांच्यातर्फे श्री मलंगगड इथे भंडारा चालू आहे. आमचे आदरणीय दिघे साहेब असल्यापासून हा भंडारा आहे आणि असाच निरंतर त्यांच्या आशीर्वादात हा भंडारा चालत राहील आणि मलंगगडाची अशीच वाहवा होत राहील आणि मलंगगडाची पाच हीच हिंदूंची वहिवाट होणार आहे. जय हिंद, हर हर महादेव.